नमस्कार मित्रांनो, आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बेसिक्स बघायचे आहेत की भारताच्या इकॉनॉमीच्या जी डी पीशी रिलेटेड फिगर्स नेमक्या काय आहेत. ओके, त्याच्या आधी एक क्विक रिव्हिजन. आपण बेसिकली चार प्रकार बघितले होते जी डी पीचे. ओके, ते चार प्रकार जी डी पीचे नव्हे, नॅशनल इन्कमचे. एक होता जी डी पी म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट. त्याच्यानंतर हा जो जी आहे या जीचा आपण एन केला होता, म्हणजे तो होता नेट डोमेस्टिक प्रॉडक्ट. ओके, त्याच्यानंतर हा जी जशाच तसा राहू देऊन आपण हा जो डोमेस्टिक आहे, डोमेस्टिकचा केला होता नॅशनल, मग त्याचं झालं होतं, काय झालं होतं त्याचं G N P, gross national product. आणि नंतर मग आपण या जीचा पण एन केला आणि या डीचा पण एन केला, म्हणजे ग्रॉसचा नेट केला, डोमेस्टिकचा नॅशनल केला. त्याच्याने आपल्याला मिळालं होतं N N P, right. Okay, आता हे जे चारही चार प्रकार आहेत बेसिकली, हे चार प्रकार आपण बेसिकली तीन प्रकारच्या किमतींना बघितली होती. पहिली जी किंमत होती ती किंमत कोणती होती? पहिली किंमत होती ती फॅक्टर कॉस्ट. फॅक्टर कॉस्ट म्हणजे काय? फॅक्टर कॉस्ट म्हणजे फक्त ती वस्तू किंवा ती सेवा तयार करण्यासाठी, तिचं उत्पादन करण्यासाठी जे उत्पादनाचे घटक आहेत, फॅक्टर फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन आहेत, त्यांचं लागले त्यांच्यासाठी लागलेली किंमत. ओके, मग त्याच्यातनं आपल्याला काय मिळतात बघा, G D P at factor cost, N D P at factor cost, G N P at factor cost आणि N N P at factor cost असे चार मिळतात. आपण नंतर अजून एक कॉस्ट बघितली होती किंवा प्राइस बघितली होती, ती म्हणजे बेसिक प्राइस. बेसिक प्राइस. आता बेस बेसिक प्राइसमध्ये काय होतं मित्रांनो, ही जी फॅक्टर कॉस्ट आहे या फॅक्टर कॉस्टमध्ये आपण काय केलं होतं, जे production taxes, production not product, आपण हे ऑलरेडी बघितलंय त्यामुळे डिटेलमध्ये जात नाही. प्रोडक्शन टॅक्सेस ॲड केले आणि प्रोडक्शन सबसिडीज मायनस केल्या. ओके, सबसिडीज मायनस केल्या, टॅक्सेस ॲड केले, त्यातनं आपल्याला मिळाली होती बेसिक प्राइस. मग पुन्हा आपण कस कोणते चार गोष्टी तयार होतात बेसिकली, चार गोष्टी तयार होतात, G D P at basic price, N D P at basic price, G N P at basic price आणि N N P at basic price, right. Okay, त्याच्यानंतर अजून एक बघितलं होतं आपण, ती म्हणजे शेवटची म्हणजे मार्केट प्राइस. मार्केट प्राइस ही मार्केट प्राइस काय होते? ही जी बेसिक प्राइस आहे, या बेसिक प्राइसमध्ये आपण काय ॲड केलं होतं तर प्रॉडक्ट टॅक्सेस, म्हणजे जी एस टी सारखे, सेल्स टॅक्स सारखे वगैरे वगैरे. सो प्रॉडक्ट टॅक्सेस आपण ॲड केले होते आणि प्रॉडक्ट सबसिडीज या मायनस केल्या होत्या, राईट. आणि मग आपल्याला मार्केट प्राइस मिळाली होती. किंवा आपण फॅक्टर कॉस्टवरनं पण डायरेक्ट मार्केट प्राइस मिळू शकत होते आपल्याला, जर सर्व इनडायरेक्ट टॅक्सेस हे ॲड केले, ओके, आणि सर्व सबसिडी सबसिडीज या मायनस केल्या, ओके. मग आपल्याला काय होऊ शक अजून चार काय मिळतात? G D P at market price, N D P at market price, G N P at market price, N N P at market price. म्हणजे चार अधिक चार अधिक चार अशा बारा प्रकार आपल्याला मिळू शकतात. याच्यातलं खऱ्या अर्थाने ज्याला आपण नॅशनल इन्कम म्हणतो ते कोणतं असतं माहिती आहे का? ते असतं net national product at factor cost. हे लक्षात ठेवायचं इथलं, okay. Net national product at factor cost याला खऱ्या अर्थाने नॅशनल इन्कम म्हणतात, ओके, राईट. आता आपण पुढे जाऊयात. जानेवारी दोन हजार पंधरामध्ये मेजर चेंजेस झाले, त्याच्यामुळे हा जो आहे हे पक्क लक्षात ठेवायचं. जानेवारी दोन हजार पंधरा, या जानेवारी दोन हजार पंधरामध्ये जी डी पी आणि जी व्ही ए मोजण्याची पद्धत, मेथडॉलॉजी याच्यामध्ये मेजर मेजर चेंजेस झाले. हे चेंजेस शासनाने काय सांगितलेलं आहे, आता याच्यावर मध्यंतरीच्या काळात बरेच वादविवाद पण झाले, हे बरोबर आहे का, चूक आहे का, याच्याने उगाचच जी डी पीचा आकडा फुगवला जातो का वगैरे वगैरे, ते आपण बाजूला ठेवू. शासनाने जे याला जस्टिफिकेशन दिलं होतं ते हे दिलं होतं की बघा, युनायटेड नेशन्स म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघ संघटना यांचं S N A, S N A म्हणजे सिस्टीम ऑफ नॅशनल अकाउंट्स दोन हजार आठ ही एक पद्धत युनायटेड नेशन्सने सांगितलेली आहे, ओके. तर याला शॉर्टमध्ये काय म्हणतात? एस एन ए दोन हजार आठ, ओके, एस एन ए दोन हजार आठ, हां, सिस्टीम ऑफ नॅशनल अकाउंट्स दोन हजार आठ. आता बेसिकली ही युनायटेड नेशन्सने कशासाठी बनवलेली ही सिस्टीम? ही याच्यासाठी बनवलेली आहे की जेणेकरून वेगवेगळे जी राज राष्ट्र आहेत त्या वेगवेगळ्या राष्ट्रांचे जे जी डी पी आहेत किंवा जी डी पीचे जे वाढीचे रेट आहेत, ओके, ग्रोथ रेट्स वगैरे, हे सगळे वेगवेगळ्या राष्ट्रांचे कम्पेअर करता यावेत, त्या वेगवेगळ्या राष्ट्रांच्या जी डी पी जी डी पीचे ग्रोथ रेट म्हणजे वाढीचे दर हे यांच्यात तुलना करता यावी. जर प्रत्येक राष्ट्र हे वेगवेगळ्या पद्धती फॉलो करत असेल तर मग त्या राष्ट्रांमध्ये इफेक्टिव्हली आपल्याला व्यवस्थित तुलना करता येणार नाही. म्हणून त्यांनी एक सर्वांसाठी म्हणून एक कॉमन मेथड, मार्गदर्शक मेथड म्हणून ही केलेली आहे. काय? सिस्टीम ऑफ नॅशनल अकाउंट दोन हजार आठ. तर भारत सरकारने याला असं सांगितलेलं आहे की बा ही जी युनायटेड नेशन्सची सिस्टीम आहे एस एन ए दोन हजार आठ, हिच्याप्रमाणे आपले सुद्धा जी डी पीज मोजले जावेत. याच्यासाठी दोन हजार पंधरामध्ये जानेवारी दोन हजार पंधरामध्ये ही नवीन सिस्टीम इम्प्लिमेंट करण्यात आली. ओके, राईट. मग आता आपल्याला बघायचे आहेत की मेजर चेंजेस नेमके काय झाले. ओके, पहिला जो चेंज झाला तो म्हणजे change in base year. Base year म्हणजे काय? मूलभूत वर्ष किंवा आधारभूत वर्ष. मूलभूत नाही, आधारभूत वर्ष. Okay, base year. जेव्हा बेस इयर म्हणजे आधारभूत वर्ष चेंज केलं जातं त्याला म्हणतात रीबेसिंग. त्याला काय म्हणतात? इथे लिहून दाखवतो मी तुम्हाला. त्याला म्हणतात रीबेसिंग, म्हणजे बेस चेंज करून नवीन बेस तयार करणे, रीबेसिंग. सो बेसिकली भारताने काय केलं? रीबेसिंग केलं, बेस इयर चेंज केलं. पूर्वी जे बेस इयर होतं दो जानेवारी दोन हजार पंधरा पूर्वी ते बेस इयर होतं दोन हजार चार पाच आणि आता ते झालं दोन हजार अकरा बारा. इनफॅक्ट ही जी दोन हजार अकरा बारा आहे ना, ही आठवी सिरीज आहे, एट सिरीज. ओके, आपण याच्यापूर्वी बघितलेल्या आहेत वेगवेगळ्या सिरीज ज्या आहेत ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासपासून चेंज होत गेल्या. कोणत्या होत गेल्या बघा, सगळ्यात आधी होती ती एकोणीसशे एक मिनिट मी व्हाईट हे घेतो. सगळ्यात आधी जी होती ती होती एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास. ओके, ही फर्स्ट सिरीज. त्याच्यानंतर ही बदलली एकोणीसशे साठ एकसष्ट, ही सेकंड सिरीज. नंतर साधारणतः दहा वर्षांनी ही बदलली एकोणीसशे सत्तर एकाहत्तर. ओके, त्याच्यानंतर ही झाली एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी, पुन्हा साधारणतः दहा वर्षांनी ऐंशी एक्क्याऐंशी. नंतर ही झाली एकोणीसशे त्र्याण्णव पं चौऱ्याण्णव. ओके, आता हे बघा, ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, त्र्याण्णव चौऱ्याण्णव. नंतर मात्र साधारणतः पाच पाच वर्षांनी बदल व्हायला लागले. सो आता साधारणतः पाच वर्षांनी रिबेसिंग होतं. त्र्याण्णव चौऱ्याण्णव नंतर झालं नव्याण्णव दोन हजार, हे बेस इयर झालं. त्याच्यानंतर दोन हजार चार पाच, दोन हजार चार पाच. ओके, ही अभिजित सेन अभिजित सेन समितीच्या शिफारसीनुसार होती आणि ही दोन हजार दहापासून इम्प्लिमेंट झाली होती. ओके, दहापासून इम्प्लिमेंट झाली होती, पण बेस इयर कोणतं घेतलं होतं? दोन हजार चार पाच आणि नंतर दोन हजार अकरा बारा. ही कधीपासून? दोन हजार पंधरापासून, प्रे सॉरी दोन हजार पंधरा कधीपासून? दोन हजार पंधरापासून. प्रेसाइजली ही आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंधरापासून. ही कितवी? नववी सिरीज बघा, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, सॉरी चार पाच झालं ना, हा आठवी. ही आठवी सिरीज आहे, लक्षात ठेवा. सॉरी, मी मध्यंतरी नववी बोललो, आठवी लक्षात ठेवा. आणि नववीसाठी आता एक कार्यगट स्थापन केले गेलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो आठवी सिरीज जी होती ती दोन हजार अकरा बारा, आठवी, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, चुकून एका ठिकाणी मी नववी बोललेलो आहे. ओके, आठवी, ठीक आहे, राईट, ठीक आहे. सो साधारणतः दर पाच वर्षांनी हे रिवाईज केले जातात. ओके, हे एन एस सी म्हणजे काय? नॅशनल स्टॅटिस्टिकल कमिशन यांनी ॲडवाईस केलेलं, म्हणजे राष्ट्रीय सांख्यिकी आयोग जो आहे यांनी शिफारस केलेली आहे की साधारणतः दर पाच वर्षांनी हे बदलण्यात यावं आणि त्याच्यानुसार C S O, C S O म्हणजे काय आपल्याला माहीत आहे, सी एस ओ म्हणजे सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन यांनी हे चेंज केलेले. ओके, राईट, ठीक आहे. आता M O S P I म्हणजे काय? Ministry of Statistics and Programme Implementation, ज्याच्या अंडर सी एस ओ येतं, लक्षात ठेवा हे. Ministry of Statistics and Programme Implementation म्हणजे काय? सांख्यिकीय व कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. ओके, यांचं आता सध्या चाललेलं आहे की हे जे बेस इयर आहे, कोणतं बेस इयर आहे सध्या? दोन हजार अकरा बारा. कधीपासून हे? जानेवारी दोन हजार पंधरापासून, एकतीस जानेवारी दोन हजार पंधरापासून हे बदलण्यात यावं आणि सतरा अठरा करण्यात यावं, हे सध्या विचाराधीन आहे, अजून झालेलं नाही. ओके, राईट, ओके. सो पहिला बदल काय झाला? Change in the base year. Okay, right. दुसरा चेंज काय झाला? दुसरा महत्त्वाचा चेंज म्हणजे पूर्वी जी डी पी म्हणजे ढोबळ देशांतर्गत उत्पन्न, सॉरी उत्पादन, हे फॅक्टर कॉस्ट म्हणजे कशाला? फॅक्टर कॉस्ट म्हणजे घटक किमतीला मोजलं जायचं, ते आता मार्केट किमतीला मोजलं जाईल. अत्यंत महत्त्वाचा बदल. फॅक्टर कॉस्ट म्हणजे काय? घटक किंमत, आणि मार्केट प्राइस म्हणजे काय? बाजारभाव. ओके, सो दोन हजार पंधराच्या आधी जी डी पी कशाला मोजला जायचा? फॅक्टर कॉस्टला. फॅक्टर कॉस्टला मराठीमध्ये काय म्हणतात? मराठीमध्ये फॅक्टर कॉस्टला म्हणतात घटक किंमत. ओके, घटक किंमत म्हणजे याच्यात फक्त फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शनसाठी वापरली गेलेली जी व्हॅल्यू ॲडिशन असते तेवढी फक्त धरली जाते. ओके, मात्र आता मार्केट प्राइसला मात्र याच्यामध्ये बेसिकली दोन गोष्टी आहेत. ओव्हरऑल जो जी डी पी आहे म्हणजे साधारणतः एकूण भारताचं सर्वसामान्य ढोबळ देशांतर्गत उत्पन्न, याच्यासाठी शब्द वापरला जाईल G D P at market price. म्हणजे काय? ढोबळ, ग्रॉस म्हणजे काय? ढोबळ, डोमेस्टिक म्हणजे काय? देशांतर्गत, देशांतर्गत ढोबळ देशांतर्गत, प्रॉडक्ट म्हणजे उत्पादन, आणि कोणत्या किमतीला? बाजार किमतीला किंवा बाजार भावाला, बाजार किमतीला. ओके, हे मोजलं जाईल, अशा पद्धतीने मोजला जाईल जी डी पी. मात्र जे सेक्टर वाईज एस्टिमेट असतात, म्हणजे बघा हा जो ओव्हरऑल जी डी पी असतो ना, हा बेसिकली कशाने बनलेला असतो? वेगवेगळ्या सेक्टर्सने बनलेला असतो. उदाहरणार्थ प्रायमरी सेक्टर असतं की ज्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर म्हणजे काय, शेती, पशुधन म्हणजे लाईव्ह स्टॉक वगैरे वगैरे यांची हे असते. त्यानंतर काय असतो? सेकंडरी असतो, त्याच्यामध्ये काय असतं? मॅन्युफॅक्चरिंग, मॅन्युफॅक्चरिंग ओके म्हणजे उत्पादन किंवा कारखानदारी. त्याच्यानंतर प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी सेक्टर असतो किंवा तृतीयक से क्षेत्र असतं की ज्याच्यामध्ये सेवा म्हणजे सर्व्हिसेसचा समावेश असतो. तर असे जे वेगवेगळे सेक्टर वाईज एस्टिमेट असतील त्याच्यासाठी मात्र G V A, G V एचा लॉंग फॉर्म आपल्याला माहिती आहे. काय बाळांनो जी व्ही एचा लॉंग फॉर्म? जी व्ही एचा लॉंग फॉर्म आहे ग्रॉस व्हॅल्यू ॲडेड. साधारणतः जी डी पी सारखाच असतो basically. So gross value added at basic price म्हणजे बेसिकली दोन हजार पंधरा नंतर जे आकडे येत आहेत ते दोन पद्धतीचे येत आहेत. एक म्हणजे जो ओव्हरऑल जी डी पी आहे तो मार्केट प्राइसला, okay, overall G D P हा मार्केट प्राइसला म्हणजे बाजारभावाला, आणि प्लस अजून आकडे येतात सेक्टर वाईज, ते येतात ग्रॉस व्हॅल्यू ॲडेड म्हणजे ढोबळ मूल्यवर्धन, ते कशाला? बेसिक प्राइसला. आणि बेसिक प्राइस म्हणजे काय आपल्याला माहिती आहे. बेसिक प्राइस म्हणजे काय, आपण दोन पद्धतीने जाऊ शकतो. बेसिक प्राइस आपण एकीकडनं जर गेलो, कुठून गेलो, जर फॅक्टर कॉस्टकडनं गेलो आपण तर बेसिक प्राइस म्हणजे काय, फॅक्टर कॉस्टकडनं जर गेलो आपण तर बेसिक प्राइस म्हणजे काय, फॅक्टर कॉस्ट सॉरी अधिक प्रॉडक्शन टॅक्सेस वजा प्रॉडक्शन सबसिडीज, बरोबर. हे काय होईल? Basic price. आणि आपण जर मार्केट प्राईसकडनं गेलो तर मार्केट प्राईसकडनं काय करतो आपण? ॲक्च्युली मार्केट प्राईसमधनं मायनस करतो काय? प्रॉडक्ट टॅक्सेस, उत्पाद टॅक्सेस, ओके, आणि प्लस करतो subsidy, product subsidy, right. So इकडनं पण आपण बेसिककडे जाऊ शकतो किंवा फॅक्टर कॉस्टकडनं पण बेसिककडे जाऊ शकतो बेसिकली, राईट. ओके, सो जो ओव्हरऑल जी डी पी मोजला जाईल, ओव्हरऑल जी डी पी मोजला जाईल मार्केट प्राईस म्हणजे बाजारभावाला आणि gross value added G V हा बेसिक प्राईसला मोजला, ओके, राईट. सो हे फॅक्टर कॉस्ट अधिक production taxes minus production subsidy बरोबर बेसिक प्राईस हे पण पाहिलेलं आहे. आणि बेसिक प्राईसमध्ये मग हे बेसिक प्राईसमध्ये जर प्रॉडक्ट टॅक्सेस ॲड केले आणि प्रॉडक्ट सबसिडी मायनस केलं तर आपल्याला मार्केट प्राईस मिळते, हे पण आपल्याला माहीत. ओके, राईट, ठीक आहे. सो हा दुसरा बदल, ठीक आहे, हा दुसरा बदल. पहिला बदल काय होता? बेस इयर चेंज झालं होतं, आधारभूत वर्ष. दुसरा बदल काय? जी डी पी हा मार्केट प्राईसला आणि जी व्ही ए हा बेसिक प्राईसला मोजला जाईल, राईट. अजून काय बदल? अजून बदल असा तो म्हणजे की data used to measure manufacturing sector growth. Manufacturing म्हणजे काय? कारखानदारी किंवा उत्पादन क्षेत्र. ही जी कारखानदारी आहे याच्या वाढीचा दर मोजण्यासाठी जो डेटा म्हणजे जी माहिती वापरली जाते तिच्यामध्ये मेजर चेंजेस झालेले आहेत. काय चेंजेस झालेले आहेत बघा, दोन हजार पंधरा पूर्वी दोन मेनली डेटा वापरले जायचे. एक म्हणजे I I P. I I P म्हणजे काय? Index of industrial production. Okay, I I P म्हणजे one minute, Ind Indus index of industrial production, I I P. हां, आणि ए एस आय म्हणजे ॲन्युअल सर्वे ऑफ इंडस्ट्रीज. तर हे दोन डेटाबेस वापरले जायचे, I I P आणि ए एस आय, हे दोन लक्षात ठेवा. दोन हजार पंधरा पूर्वी वापरले जायचे. कोणते? I I P, I I P आणि ए एस आय. या डेटाबेसमध्ये साधारणतः दोन लाख फॅक्टरींचा डेटा म्हणजे दोन लाख फॅक्टरींची माहिती वापरली जायची आणि या दोन लाख साधारणतः या दोन लाख फॅक्टरींच्या माहिती फॅक्टरींच्या माहितीच्या आधारे मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे उत्पादन क्षेत्राची किंवा कारखानदारी क्षेत्राची वाढ मोजली जायची. आता मात्र दोन हजार पंधरा नंतर याच्यात बदल केलेला आहे. बदल काय केलेला आहे? M C A, M C एचा लॉंग फॉर्म आहे Ministry of Corporate Affairs. Ministry of Corporate Affairs म्हणजे कंपनी कंपनी मंत्रालय बेसिकली असं समजा तुम्ही, एम सी ए. आणि twenty one twenty one indices आहेत ते. So M C A twenty one नावाची लिस्ट आहे. या लिस्टमध्ये साधारणतः पाच लाख कंपन्या आहेत. किती? पाच लाख कंपन्या. आणि साधारणतः या ज्या पाच लाख कंपन्या, या पाच लाख कंपन्या हे जे कंपनी मंत्रालय आहे, एम सी ए आहे, या मंत्रालयाकडे या पाच लाख कंपन्या जे आपले अकाउंट फाईल करतात, प्रत्येक कंपनीला या एम सी एकडे आपले अकाउंट फाईल करणं आवश्यक असतं, अनिवार्य असतं. सो या पाच लाख कंपन्या जो डेटा या एम सी एकडे फाईल करतात त्या डेटाचा वापर करून कारखानदारी किंवा उत्पादन क्षेत्रातली वाढ मोजली जाते. म्हणजे पूर्वी साधारणतः दोन लाख फॅक्टरीज वापरल्या जायच्या डेटासाठी, आता मात्र साधारणतः पाच लाख कंपन्यांचे अकाउंट कोणाकडे जमा केलेले? मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सकडे. ओके, हा बदल एक आहे डेटामधला. त्याच्यानंतर पुढचा अजून एक बदल आहे calculation of labour income. Labour income labour income म्हणजे काय? मजुरांचं उत्पन्न. याच्यामध्ये दोन हजार पंधराच्या पूर्वी सर्व लेबरला इक्वल मानलं जायचं. म्हणजे मग तो अगदी वीटभट्टीवर काम करणारा हे असो की ऑफिसमध्ये काम करणारा पिऊन असो, सगळ्यांना इक्वल फुटिंगवर मेजरमेंटला घ्यायला जायचं. म्हणजे एक एकच कन्सिडर केलं जायचं सगळ्यांना. मात्र दोन हजार पंधरा नंतर एक नवीन कन्सेप्ट आलेली आहे, ती म्हणजे इफेक्टिव्ह लेबर इनपुट. हा शब्द लक्षात ठेवा आणि इंग्लिशमध्येच लक्षात ठेवा. मित्रांनो, मी मुद्दाम हे जे कंटेंट आहे ना हे इंग्लिशमध्ये का ठेवलेलं आहे, कारण अर्थशास्त्र हा तसा तांत्रिक सब्जेक्ट आहे, त्याचे इंग्लिश टर्मिनॉलॉजी आपल्याला माहीत पाहिजे. मराठीत तर मी तुम्हाला सांगतोच आहे. Okay, right. So effective labour input ही कन्सेप्ट आता वापरली जाते दोन हजार पंधरा नंतर. त्याच्यामध्ये काय करतात बघा, एखादा ओनर लेबर असतो स्वतः, म्हणजे बघा एखादा समजा एकदम छोटा किराणा दुकानदार असेल तर तो ओनर म्हणजे मालक पण आहे आणि तोच किराणा दुकानावर काम पण करतो. सो त्याचं लेबर डिफरंट आहे, ते डिफरंट व्हॅल्युएशन झालं पाहिजे. किंवा एखादे डॉक्टर असतात, त्यांनी आपल्या घराच्याच बाहेर एखाद्या रूममध्ये आपला ओपीडी टाकलेली असते, सो तेच सगळं काम करत असतात एकटे मिळून. म्हणजे ते ओनर म्हणजे मालक पण झाले आणि लेबर पण झाले. पण त्यांना जर आपण वीटभट्टीच्या कामगाराच्याच लाईनीत उभे करू आणि त्याच मोजपट्टीने त्यांचं पण जर आपण लेबर मोजलं तर ते चुकीचं होईल. ओके, सो जे ओनर लेबर असतात म्हणजे मालक, मालक हेच लेबर असतात, किंवा हायर्ड प्रोफेशनल. प्रोफेशनल म्हणजे काय? प्रोफेशनल म्हणजे हे काय, ज्याला आपण म्हणतो व्यावसायिक. सो हायर्ड प्रोफेशनल असतात, म्हणजे बाहेरून ज्यांना हायर केलेलं असतं त्यांना वेगळ्या पद्धतीने मोजलं जातं. त्याच्यानंतर helper, okay, helper. So helper म्हणजे काय की जे फक्त इतरांना मदत करतात त्यांचं. सो या सगळ्यांना त्यांच्या वेगवेगळ्या लेबरच्या पद्धतीमुळे किंवा ले वेगवेगळ्या लेबरच्या लेव्हलमुळे त्यांना वेगवेगळं वेटेज दिलं जातं. ओके, आणि त्याला आपण म्हणतो काय, effective labour input. Okay, effective labour input. ठीक आहे, ओके, राईट. त्याच्यानंतर change in the way value addition in agriculture was captured. Value addition in agriculture. Okay, तर आता बघा दोन हजार पंधराच्या पूर्वी जे ॲग्रिकल्चर म्हणजे कुश कृषी क्षेत्रात किती मूल्यवर्धन झालं ह्याच्यासाठी फक्त फार्म प्रोड्यूस म्हणजे शेतमाल म्हणजे थोडक्यात पिकं यांचंच फक्त मेजरमेंट केली जायची. मात्र आता फक्त शेतमालाच्या पलीकडे बघितलं जातं दोन हजार पंधरा नंतर, त्याच्यामध्ये मेन म्हणजे लाईव्ह स्टॉक म्हणजे काय, पशुधन, पशुधन आणि त्याच्यापासून मिळणारं उत्पन्न याचा सुद्धा समावेश कशामध्ये केला जातो, ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी क्षेत्राच्या मूल्यवर्धनामध्ये. हा एक बदल झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर फायनान्शियल सेक्टर म्हणजे वित्त क्षेत्र, वित्त क्षेत्र, या फायनान्शियल क्षेत्रामध्ये जे इन्कम जनरेट होतं म्हणजे उत्पन्न जनरेट होतं, उत्पन्न तयार होतं, त्याला सुद्धा विशेष ल त्याच्याकडे सुद्धा विशेष लक्ष दिलं जात आहे दोन हजार पंधरा नंतर. आता दोन हजार पंधराच्या पूर्वी काय सिच्युएशन होती मित्रांनो, दोन हजार पंधराच्या पूर्वी सिच्युएशन अशी होती की हे जे फायनान्शियल सेक्टर म्हणजे वित्त क्षेत्रातलं उत्पन्न आहे ते मोजण्यासाठी फक्त काही mutual funds, mainly U T आयचे, हां, युनि युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया, त्याच्यानंतर नॉन गव्हर्नमेंट म्हणजे बिगर सरकारी किंवा गैर सरकारी एन बी एफ सी म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीज यांचा जो डेटा आर बी आयकडे असायचा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे, त्याचा फक्त वापर केला जायचा. कशासाठी, वित्त क्षेत्रातल्या उत्पन्नाच्या मोजणीसाठी. कशाचा, फक्त काही म्युच्युअल फंड्स आणि बिगर सरकारी बिगर बँकिंग वित्त संस्थांचा. ओके, मात्र दोन हजार पंधरा नंतर हे सुद्धा एक्सपांड करण्यात आलेलं आहे. आणि काय करण्यात आलं आहे, कशा कशाचं इन कशा कशाचं इन्क्लुजन करण्यात आलेलं आहे हे लक्षात ठेवा. स्टॉक एक्सचेंज, स्टॉक एक्सचेंज म्हणजे Bombay stock exchange, national stock exchange तुम्हाला माहीत आहे. स्टॉक ब्रोकर्स, ओके, म्हणजे स्टॉक ब्रोकर्स म्हणजे काय की शेअर मार्केटमध्ये जे ब्रोकर्स असतात, शेअर ब्रोकर्स ते.
त्याच्यानंतर असेट मॅनेजमेंट कंपनीज, मोठमोठ्या ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असतात, म्हणजे विशेष करून ज्या लोकांकडे खूप पैसा असतो त्यांना त्यांच्या पैशाची इन्व्हेस्टमेंट कशी करायची वगैरे ते सगळं मॅनेज करणाऱ्या ज्या कंपन्या असतात त्यांना ॲसेट मॅनेजमेंट कंपनीज म्हणतात, त्यांचं उत्पन्न. म्युच्युअल फंड ते आपण आधी पण होतंच इथे बघा, पण आधी फक्त पूर्वी फक्त मेनली यू टी आयचे होते, आता जास्त घेतले जातात. त्याच्यानंतर पेन्शन फंड्स, वेगवेगळे पेन्शन फंड्स असतात. बघा अलीकडे तुम्ही एन पी एसचं नाव ऐकलं असेल, न्यू पेन्शन स्कीम. वेगवेगळ्या कंपन्यांचे सुद्धा पेन्शन स्कीम्स लॉन्च झालेले असतात, ते सगळे पेन्शन फंड्स, त्यांचं उत्पन्न. रेग्युलेटरी बॉडीज म्हणजे जी नियामक मंडळे आहेत वेगवेगळे नियामक मंडळे, ओके. उदाहरणार्थ सेबी, सेबी कशावर नियंत्रण करतं, विशेष करून नियमन करतं, हां, याचं कशाचं, शेअर बाजाराचं. P F R D A, I R D A या वेगवेगळ्या नियामक संस्था आहेत जे काही गोष्टींचं नियमन करतात, यांचं सुद्धा उत्पन्न आता वित्तीय क्षेत्राच्या उत्पन्नामध्ये मोजलं जातं. आता इथे SEBI, P F R D A आणि I R D A यांचा उल्लेख आलेला आहे म्हणून यांचे लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, चुकून जी एसचा भाग म्हणून आला तर सेबीचा लॉंग फॉर्म आहे Securities and Exchange Board of India, okay. P F R D एचा लॉंग फॉर्म आहे Pension Fund Regulatory and Development Authority. थोडक्यात पेन्शन फंड लक्षात ठेवा, प्रॉव्हिडंट फंड नका करू हा त्याला, ओके. आणि I R D A म्हणजे काय, Insurance Regulatory and Development Authority of India, okay. So इतक्या या नियामक संस्थांचं उत्पन्न सुद्धा ह्याच्यामध्ये कळलं पकडलं जातं आता, ओके. सो अशा पद्धतीने आपण दोन हजार पंधराच्या पूर्वी आणि दोन हजारच्या नंतर काय काय बदल झालेत ते आपण बघितले. त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा बदल हा लक्षात ठेवायचा की ओव्हरऑल जी डी पी कशाने मोजला जाईल, G D P at market price, बाजारभावाला. आणि सेक्टर वाईज एस्टिमेट जे आहेत जी डी पीचे ते gross value added at basic price, okay. आणि अर्थात बाकीचे पण बदल लक्षात ठेवा, okay. So thank you very much. आता पुढच्या याच्यामध्ये, हे आता आपण दोन हजार पंधरा पूर्वी आणि नंतरचं बघितलं, पुढच्या याच्यामध्ये आपण आता ॲक्च्युअल आपले लेटेस्ट माहितीनुसार जी डी पीचे आकडे कसे आहेत ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Okay, thank you very much.